केला जातोय आणि लक्षात घ्या पहिल्यांदा या ठिकाणी सांगितलं जाते कारण आजच्या मैदानामध्ये सकाळी नियमाती लागू केलेल्या होत्या लॉबी टेस्ट गाडी या ठिकाणी निकालात पात्र राहणार नाही म्हणून सकाळी घोषित केलेलं होतं परंतु गाडी क्रमांक सत्तेचाळीस मध्ये एक निकाल पहिला दिला आणि ती गाडी लांबी होती परंतु बेलगाडी मालक या ठिकाणी नंबर घेऊन गेलेले होते परंतु लांबून आलेली गाडी त्याचा सन्मान करणे या ठिकाणी शिवेंद्रसिंह राजे मित्र समूह अंगापूरकरांना या ठिकाणी तो गाडी पळवण्याचा सीमेला निर्णय घेतला आणि त्या गटामध्ये जी दोन नंबरला गाडी उतरली होती त्या गाडीला सुद्धा या ठिकाणी त्यांनी निकाल दिला आणि त्याच पद्धतीनं बत्तीसाव्या गटामध्ये अशीच गाडी लॉबी टच होती परंतु या ठिकाणी ही गाडी पुढे फरकाने बसली होती त्यामुळे सत्तेचाळीस मध्ये निकाल दिलेला असल्यामुळं बत्तीस मध्ये सुद्धा निकाल त्या गाडीला लॉबी दिला गेला परंतु या ठिकाणी कुणी बैलगाडी मालकाने गैरसमज करून घ्यायचं कारण नाही आज वेळ त्यांच्यावर आली होती उद्या प्रत्येकावर ही वेळ येणार आहे परंतु मोठ्या मनाने या ठिकाणी संयोजक कमिटीनं त्या दोन्ही गाड्यांचा या ठिकाणी सन्मान केला दोन्ही गाड्या या ठिकाणी सेमीसाठी पळवल्या याबद्दल या ठिकाणी मी प्रथमता समालोचक संघटना अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या वतीने या ठिकाणी संयोजक कमिटीचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद मानतो की आपण या ठिकाणी दोन्ही गाड्यांचा त्या सन्मान केला आणि त्या गाड्या सेमीला पळवल्या आजच्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी गड क्रमांक फायनलच्या आठ नंबरचा मान करे तास क्रमांक आठ मधून पडेल गाडी सातारा ट्रेन सर्व्हिस सेंद्रे संजय पोतेकर सेंद्रे या गाडीचा आजच्या का मैदानामध्ये आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सातारा ट्रेन सर्व्हिस सातारा आणि संजय पोतेकर सेंद्रेकरांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर साई फौजी निगडी आणि सुरेश तात्या बहुजी निगडीकरांचा सोन्या सोन्या आणि सर्जा आजच्या मकर संक्रांतीच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी आणि दिव्य मकर संक्रांती उत्सवानिमित्त निमित्त पारंपरिक मैदानाचा सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळालेली गाडी श्री स्वामी समर्थ वाई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला अंधराची गाडी पळाली वाईकरांच्या नावावरती नशीब आजमावलं कारण वाईकरांचं नाव या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या बैलानं गाजवलं असा आभा डोंगरे हो वाईकरांचा नंद्या आणि आज देखील या ठिकाणी फायनल साडी पात्र झाला आबा डोंगरे हो वाईकरांचा पायलट आणि त्याच्याबरोबर पाहिला श्रीनाथ बाबा गौंडवाडी गौंडवाईकरांचा मथूर आजच्या मथुरापूर केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहा नंबरचा मानकरी बहुयाने भाऊ मैदानातील सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पडली गाडी गुरुवर्य दीपक मानसिंग कदम कटगोर तासगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर असे गाडी पळाली गुरुवर्य दीपक मानसिंगराव कदम कडगुनकरांचा पंचेचाळीस पंचेचाळीस पेढा आणि त्याच्याबरोबर पळाला राजगावकरांचा जालना एक्सप्रेस सुंदरची गाडी जालना आणि पेडेची गाडी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानखरी मौऱ्याने जेव्हा या मैदानाचा पाच नंबरचा मानखरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक एक मधून पळेल गाडी समर्थ पांढरण सेलार एक या गाडीचा पाचवा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली समर्थ पांडुरंग शेलार एक आणि महाराष्ट्र चॅम्पियन पलवान सचिन दला शेलार एकशा हरण्या आणि त्याच्याबरोबर पहाला कोडोली आणि श्याम आष्टेकर कोडोलीकरांचा लकी हारण्या आणि लकी आजच्या मैदानातील अंगापूर केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी बहुने देव मैदानाचा आजच्या मैदानाचा चार नंबरचा मानकरी चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी सुहाने माणिक बुधावले खुलक जाई या गाडीचा आजच्या बाजारामध्ये चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सहा वरून सुहाने माणिक बुदावले खोळक जाई माणिक राईव्हर खोळक जाई आणि विद्या शेठ बोळी कोंडेवाल कोंडेवालकरांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला सुशांत दमटणे राजापूर राजापूरकरांचा राजा राजा आणि शंभू आजच्या मैदानातील अंगापूर केसरी मैदानातील चौतुर्थ्या क्रमांकाचे मानकरी अंगापूर केसरी भविष्य पारंपरिक मैदानाचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळालेली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटकर या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला उन्नराची गाडी पळाली श्रावणी दत्ता शिंदे पाटकर पाटकरकरांचा उजवीला पाळाला पतंग आणि उजवीला पाळाला रोहन बापू चोरगे सरपंच आणि मोदारीकरांचा तीनशे एक हरण्या सुंदर गाडी पळाली आई काळूबाई बसून मोर्दरीकरांच्या हरण्या आणि पाटकरकरांचा पतंग आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी सुंदर अशा मैदानाचा आजच्या मैदानामध्ये दोन नंबरचा मानकरी दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी विनायक शेख देशमुख लेंगरे या गाडीचा दोन नंबर आला सुंदर अशी गाडी पळाली कालच वाढदिवस झाला विनायक शेख देशमुख सरकार लेंगरे आणि जितेंद्र शेठ देशमुख सरकार लेंगरे लेंगरेकरांची नवीन खरेदी नाव त्याचा चित्ता आणि त्याच्याबरोबर बरोबर पाहला गणेश पाटील शिरसवडी आणि रोशन पाटील नेरे नेरेकरांचा चंद चंदर, चंदर आणि चित्ता एका राशीची दोन बैल आजच्या मैदानातील मकर संक्रांतीच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी अये आणि मैदानाचा एक नंबरचा मान करी पारंपरिक मैदान अंगापूर केसरी मैदानाचा एक नंबरचा मान करी तास क्रमांक तीन मधून पडलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचणेर या गाडीचा तिसरा क्रमांक आला प्रशांत ड्रायव्हर चिंचने नावावरती सॉरी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांच्या नावावरती नशी आजमावलं आणि स्वतः प्रशांत ड्रायव्हरने जी गाडी हाकली आणि आजच्या या मकर संक्रांतीच्या सणानिमित्त आयोजित केलेल्या भाऊ आणि मैदानाच्या प्रथम क्रमांकाची मानकरी झाली सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलांना सातारा राजधानीचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलासा राजधानी फुले अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा बलमा आणि मोहिल शेठ सुसगाव अर्णव शेठ साळुके वैभव रायवर सुसगाव आणि सचिन शेठ खरग यांचा बकासूर बकासूर आणि बलमा हे देखील एकाच राशीची दोन महिला होती आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले सुंदर अशी गाडी पळवली प्रशांत रायवर या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं बक्षीस स्वीकारण्यासाठी या ठिकाणी पहिलं प्रथमच घेतात यांना जायचं असलं तर